आज झाली आणि दर आठवड्याला होते. त्याच्यामध्ये आता पाणी या विषयामध्ये बऱ्यापैकी स्ट्रीमलाईन झालेला आहे. जवळजवळ सव्वीसशे टँकर आता सुरू आहेत. त्या व्यतिरिक्त तीन मार्ग आपण अवलंबले, तेही अतिशय जोरात सुरू आहेत. एक मार्ग असा की ज्या पिण्याच्या पाण्याच्या योजना विजेचं बिल न भरल्यामुळे बंद झाल्या होत्या, तसं विजेचं बिल पाच टक्के सरकारने भरायचं मान्य केल्यामुळे एम एस सी बीने त्याची कनेक्शन पुन्हा सुरू केली. त्या मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आणि दहा दहा वीस वीस गावाच्या योजना असल्यामुळे एकदमच त्यांचा टँकर त्यांना आवश्यक नाही, कारण त्यांना डायरेक्ट त्यांचं नॅशनल पाणी मिळालं. दुसरं, ज्या नळपाणी योजना बिघडलेल्या होत्या आणि त्यामुळे पाणी पोचत नव्हतं, मग म्हणून टँकर पाहिजे, त्या सगळ्या रिपेअरिंगचे आदेश निघाले. तिसरं महत्त्वाचं म्हणजे की जिथे नळपाणी योजना आज आहे तो पाण्याचा स्रोत संपला असेल तर लांबून पाण्याचा स्रोत शोधून नवीन पाईपलाईन टाकायचं म्हटलं, त्याची टेंडर निघाली. साधारणतः मार्च अखेरीपर्यंत हे रिपेअरिंग आणि नवीन पाईपलाईन हे दोन्ही विषय मार्गी लागले. एप्रिल आणि मे मध्ये आपल्याला टँकरवर जास्त अवलंबून राहावं लागणार नाही. तरी लागणारे टँकर आपण वाटेल तेवढे द्यायला तयार आहोत. आपण हे अधिकार सुद्धा कलेक्टरकडून प्रांताकडे आणले, त्यामुळे खूप क्विक टँकर सँक्शन होणं सुरू झालं. चारा छावण्या आता राज्यामध्ये अठ्ठावीस सुरू झाल्या. जेवढ्या चारा छावण्या मागतील तेवढ्या चारा छावण्या द्या असे आपण कलेक्टरना आदेश दिलेले आहेत. आता एक नवीन निर्णय आपण घेतला की आपण आउटर लिमिट पाचशे म्हटलं होतं. त्याचा हेतू हा होता की अधिकाधिक संस्थांना चारा छावण्या मिळाव्यात आणि मोठ्या छावण्या झाल्या की मग त्या गुरांच्या आरोग्याची काळजी नीट घेतली जात नाही. परंतु हा मोठ्या प्रमाणात आग्रह सुरू झाला की आम्हाला संख्या वाढवून द्या आणि त्याप्रमाणे ह्या चारा छावण्या ज्या आहेत त्या चारा छावण्यामध्ये पाचशेच्या ऐवजी आउटर लिमिट आपण आता तीन हजार करतो. छावण्या ज्या आहेत त्या अडीचशे किमान आणि पाचशे कमाल आपण म्हटलं होतं. त्या अडीचशे किमान हे तर ठेवावंच लागेल, कारण दहा गुरांच्या वीस गुरांच्या छावण्या प्रॅक्टिकल नाही. पण मॅक्झिममची जी लिमिट पाचशे होती ती आता आपण तीन हजार करतो आहोत. दुसरा एक विषय असा आला की यांना जी औषधं द्यावी लागतात तो खर्च आता आपण जे एका मोठ्या जनावराला सत्तर रुपये देतो त्यात जोडला तर मग बऱ्याच वेळेला औषधं द्यायला टाळाटाळ होते. मग आपण हा निर्णय केला की औषधं आपण ह्या सत्तर रुपये व्यतिरिक्त देणार. तिसरा निर्णय आपण केला की साधारणतः एप्रिल मे मध्ये चारा हा लांबून आणावा लागतो, तोपर्यंत चारा बऱ्यापैकी जवळ मिळतो आणि त्यामुळे मग एप्रिल मे पासून प्रति जनावर जे पैसे आपण देतो त्यात थोडी वाढ करावी यासाठी दोन निर्णयांना आपण यात विचार करायला लागला की त्यांनी एक प्रस्ताव तयार करावा की किती वाढवायला लागेल. असे चारा छावण्यांचे विषय आहे की ज्याच्यामध्ये जेवढी गुरं येतील त्या सगळ्यांची देखभाल आणि त्यांना जगवण्यासाठी आवश्यक असणारी जी कारवाई आहे ती शासनाने करायची आहे, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून करायची आहे आणि सामाजिक संस्थांना त्याचे पैसे आपण पे करणार आहोत. तिसरा दुष्काळात मेजर विषय असतो कर्जा कर्जाची वसुली, ती पूर्णपणे बंद झालेली आहे. चौथा विषय असतो कर्जाचं पुनर्गठन, ते एक एप्रिल नंतर सुरू होईल.
आणि शेवटचा विषय असतो मागेल त्याला रोजगार. त्या मागेल त्याला रोजगार या विषयामध्ये सुद्धा रोजगार हमी योजनेमधून आपण केंद्राकडून जे शंभर दिवसाचे पैसे मिळायचे ते दीडशे दिवस करून घेतले आहेत आणि मागेल त्याला रोजगार हे सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे जिथे कुठे कंप्लेंट असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावा, पण जो जो जाईल की मला रोजगार हवा आहे त्याला रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. दुष्काळाच्या संबंधित जे कॅश कॉम्पन्सेशन जातं ते पाच हजार कोटी आपण सर्व जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पाठवले, ते सत्तावीसशे कोटी एव्हाना शेतकऱ्यांच्या अकाउंटला पोहोचले सुद्धा. या व्यतिरिक्त प्रामुख्याने <clears throat> फळबागां फळबागांचे पैसे सुद्धा पोहोचले, पण या व्यतिरिक्त सुद्धा पैसे लागले तर ते पाठवण्याची आपली तयारी आहे. फक्त हे कन्झ्युम झाल्यानंतर पुढचे पैसे पाठवले जातात.